अंबाजोगाई नगरपरिषदेच्या निवडणुकीची घोषणा कोणत्याही वेळी जाहीर होऊ शकते. तरीही आगामी नगरपरिषद निवडणुकीत आपल्या पक्षाचा असो अथवा आघाडीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोणीही जाहीर करेना झालाय. का तर आत्ताच जाहीर केले की लगेच आपल्याकडे लाईन लागेल. लाईन लावण्याची सवय कोणी लावली त्यांनाच अडचण निर्माण होऊ शकते. शहराच्या लगत असणाऱ्या जोगाईवाडी जिल्हा परिषद सर्कलमधून निवडणूक लढवू इच्छिणारे शेपवाडी येथील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे बालासाहेब शेप आपल्या सर्कलमधील जनतेशी गेली 3-4 वर्षापासून सलग त्यांच्या संपर्कात आहेत. आजही त्यांनी कधीही निवडणूक जाहीर होऊ शकते ही शक्यता गृहीत धरून अनेक गावात जाऊन गावच्या चावडीवर सार्वजनिक ठिकाणी सर्वांना बोलावतात, सार्वजनिक प्रश्नावर जनतेशी चर्चा करतात. आज त्यांच्याकडे कोणतेही सत्तेचे पद नसताना झेपेल तेवढ्या तोलामोलाची समस्या व्यक्तिगत निधीतून ते करत आहेत. जोगाईवाडी जिल्हा परिषद सर्कलमध्ये जोगाईवाडी, मोरेवाडी, मगरवाडी, पिंपळा धायगुडा, शेपवाडी, साकूड, पठाण मांडवा, काळोटी लमानतांडा, एल्डा, कुरणवाडीसह अनेक गावांचा यात समावेश आहे. बालासाहेब शेप यांच्या मातोश्री पंचायत समितीच्या यापूर्वी सभापती होत्या. त्यानंतर त्यांच्या सौभाग्यवती जिल्हा परिषद सदस्या होत्या. त्यामुळे सार्वजनिक कामे करण्यात बालासाहेब शेप यांचा हातखंडा असल्याचे समजते. जोगाईवाडी जिल्हा परिषद सर्कलमधील साकूड गावात मुलतानी समाज बऱ्यापैकी आहे. ऊसतोड मजुरी त्यांचा मुख्य व्यवसाय असल्याने पुरुष मंडळी बाहेरगावी असतात. घरी महिला, मुली, वयोवृद्ध पुरुष, लहान मुले असतात. अनेक वर्षापासून मुलतानी तांड्यावरील नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला होता. अनेक वेळा अनेकांनी आश्वासने दिली. निवडणूक संपली की प्रश्नही मागे पडतो. बालासाहेब शेप यांनी पिंपळा धायगुडा येथील कब्रस्तान परिसरात मागणी असलेले शेड पूर्ण करून देण्याच्या कामाचा शुभारंभ केला. त्याच पद्धतीने मुलतानी समाजासाठी स्वतंत्र विहीर खोदून पाणी देण्याचे आश्वासन दिल्याने अख्ख्या मुलतानी समाजाने महिला, पुरुष, वयोवृद्ध सर्वांनी आगामी जिल्हा परिषद सर्कलमध्ये बालासाहेब शेप यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे हात वर दाखवत विश्वास दिला. एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दस्तुरखुद्द बालासाहेब शेप, उपसभापती लक्ष्मण कर्नर, ॲडव्होकेट दिलीप चामनर, बिभीषण चामनर, उपसरपंच एल्डा, भाऊसाहेब राठोड काळवटी लमानतांडा, अभिजित गडदे माजी उपसरपंच, सतीश गडदे माजी उपसरपंच, राधाकिशन कुंडगर, बापूराव खोडवे, बुद्धाजी चामनर, कृष्णा खोडवे, आनंदराव गडदे तसेच साकूड मुलतान तांडा येथील शेख अब्दुल सरपंच, शेख मेहबूब, शेख अहमद, शेख एकान, शेख हुसेन, शेख बखी गावातील नागरिक यावेळी बहुसंख्येने उपस्थित होते. या एकूण कार्यक्रमाच्या संयोजनामध्ये स्थानिक गावच्या सर्व नागरिकांनी यात सहभाग घेतला होता, हे विशेष.